आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
वृद्ध महिला चाकूचा धाक दाखवून गळ्यातील आणि कानातील एक लाख एकोणनव्वद हजार रुपयांच्या दागिन्याची लूट करून चोरटे पसार झालेल्या शिरूर तालुक्यातील सराई टोळीचा छडा लावण्यामध्ये पुणे ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेला सर्वात मोठं यश आलंय. जुन्नर तालुक्यातील कावळपिंपरी येथे काही दिवसांपूर्वी ही घटना घडली होती. जुन्नर आणि शिरूर तालुक्यात दागिन्यांची लूट करणाऱ्या या टोळीतील चार जणांना अटक करून त्यांच्याकडील सर्व मुद्देमाल जप्त केलाय. तसेच आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी सूरज उर्फ मोन्या संजय देडगे, प्रथमेश उर्फ समर्थ संतोष सासवडे, अभिषेक सुभाष पिटेकर, अनिकेत रमेश सरोदे यांना पोलिसांनी अटक केली आहे. भामाबाई बाबाजी येवले, वयवर्ष एकसष्ट, राहणार पारगाव तर्फे आळे, तालुका जुन्नर, या बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कावळपिंपरी गावच्या हद्दीमध्ये शेतीत काम करत असताना जनावरे चारत होत्या. आरोपी सूरज देडगे, प्रथमेश उर्फ समर्थ सासवडे, अनिकेत सरोदे यांनी भामाबाई येवले यांना चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांच्या गळ्यातील आणि कानातील एक लाख एकोणनव्वद हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने काढून दुचाकीवरून पसार झाले होते. या प्रकरणी नारायणगाव पोलीस ठाण्यामध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. याचा तपास पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पोलीस निरीक्षक शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील पथक करत होते. पथकातील अधिकाऱ्यांनी सलग तीन दिवस जुन्नर आणि शिरूर तालुक्यातील एकशे वीस किलोमीटर परिसरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्याची तपासणी केली. मिळालेल्या माहितीच्या तांत्रिक विश्लेषण करून आरोपींना बेड्या ठोकल्या. आरोपींनी जुलै महिन्यामध्ये शिरूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये उरळगाव येथे याच प्रकारच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपींकडून सोन्याचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा दोन लाख एक्कावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, नारायणगाव.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.